नवं मिळालं की जुनं अलगदीला पडतं, पण नव्याने ऐनवेळी दगा दिला ना की जुन्या किमती कळते. मग ती वस्तू असो किंवा माणूस. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपली माणुसकी अजूनही जिवंत आहे. मीठ भाकर खाऊन पोट भरा, पण कुणासमोर हात पसरू नका यार. कारण असे पण काही लोक असतात जे देताना देतात आणि चार चौघामध्ये बोलून पण दाखवतात. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते यार. जगातील सगळ्यात भाग्यवान माणूस म्हणजे ज्यांच्याकडे अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे आणि ओंजळीतले थोडं का होईना पण दुसऱ्यासाठी देण्याची ताकद आहे, तो सगळ्यात भाग्यवान माणूस आहे.